नमस्कार, News Uncut आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. पंतप्रधान मोदींच्या हस्ते नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसचा आज शुभारंभ. अजित पवारांनी केली बारामती बसस्थानक परिसरात विकास कामांची पाहणी. जगदीप धनखड यांच्यासाठी सुप्रीम शोध मोहीम, संजय राऊतांचं वक्तव्य. आणि जळगावात जागतिक आदिवासी गौरव दिनानिमित्त भव्य मिरवणूक. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut. बुलेटिनची सुरुवात एका महत्त्वपूर्ण बातमीने करूयात. नागपूर पुणे नागपूर वंदे भारत एक्सप्रेसचा आज पंतप्रधान मोदींच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. ही देशातील सर्वात लांब पल्ल्याची वंदे भारत एक्सप्रेस असून ती सातशे एक्क्याऐंशी किलोमीटरचं अंतर वेळात पूर्ण करेल, ज्यामुळे विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील प्रवासाचा वेळ आता लक्षणीयरित्या कमी होईल. ही विदर्भातील चौथी वंदे भारत एक्सप्रेस असणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार बारामतीच्या दौऱ्यावर आहेत. अजित पवार यांनी बारामती बसस्थानक परिसरासह शहरात सुरू असलेल्या विविध विकास कामांची पाहणी केली आहे. सुरू असणारी सर्व कामं दर्जात्मक करण्याच्या सूचना यावेळी अजित पवारांनी अधिकाऱ्यांना दिल्यात. माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या अचानक राजीनाम्यामुळे दिल्लीच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. ते राजीनामा त्यांनी दिल्यापासून सार्वजनिकरित्या दिसले नाहीत. यावरून विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. तर खासदार संजय राऊत यांनी तर धनखड यांचा शोध घेण्याची घोषणा करत या प्रकरणाला वेगळंच वळण दिलंय. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पीठ म्हणून जगभर ओळख असणाऱ्या कोल्हापुरातील करवीर निवासिनी श्री अंबाबाई मुख्य मूर्तीवर उद्या म्हणजे सोमवारी आणि मंगळवारी संवर्धन प्रक्रिया करण्यात येणार आहे. त्यामुळे बारा आणि तेरा ऑगस्टला भाविकांना देवीच्या मुख्य मूर्तीचं दर्शन आता बंद राहणार आहे. या दरम्यान संवर्धन प्रक्रिया कालावधीत भाविकांना कलश व उत्सव मूर्तीच्या दर्शनाची सोय करण्यात आली आहे. तरी मंदिरातील पितळी उंबऱ्याच्या बाहेरून भाविकांनी उत्सव मूर्ती व कलशाचं दर्शन घेऊन सहकार्य करावं असं आवाहन पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीच्या वतीने करण्यात आलंय. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
कलावंत सुरू व्हायच्या आधी इच्छा जरी खूप असली ना तरी कोणी सिरियसलीच नाही घ्यायचं. हा तुम्ही या या कार्यक्रमासाठी या, आपण हात करा, सुपारी करा, नमस्कार म्हणा, एक दोन वेळा ढोल वाजवा आणि जा, thank you, आता तुमची गरज नाहीये.
सुपारी. हा, येस येस.
पण एक माणूस माझ्याकडे अत्यंत असा बघत होता, ऑब्झर्व करत होता की हा तोच आहे. मग त्याला एकदा जेव्हा खात्री पटली की हो हा तोच आहे, तेव्हा तो मला येऊन म्हणाला, तुम्ही सौरभ गोखले ना? म्हणलं हो. त्या मराठी बाईंच्या पथकात आहात ना?
हा हा हा, क्या बात आहे.
येस.
म्हणजे मी आम्ही
मी लगेच येऊन सांगितलं होतं आपण एक अल्टरनेट लोगो करून ठेवूया मराठी बाईंचं पथक.
लोक
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. जागतिक आदिवासी गौरव दिनानिमित्त जळगाव शहरात आदिवासी बांधवांतर्फे भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. तर शहरातील काव्य रत्नावली चौकातून सुरुवात झालेल्या या मिरवणुकीत विविध पारंपरिक वेशभूषा, लोकनृत्य व आदिवासी वाद्यांच्या गजरात आदिवासी संस्कृतीचं अद्वितीय दर्शन घडवण्यात आलं. मिरवणुकीत तरुण तरुणींसह ज्येष्ठ नागरिक, महिला व लहान मुलंही पारंपरिक पोशाखात सजून सहभागी झाले होते. रक्षाबंधनानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मातेस काल पारंपरिक अलंकार परिधान करण्यात आलं. त्यामध्ये श्री विठ्ठलास सोन्याचा मुकुट, नाम, कौस्तुभमणी, मोत्याचा तुरा, दंडपेटा जोड, हिऱ्याचा कंगन जोड, मोत्याची कंठी, मोत्याचा हार, बाजीराव कंठी, मत्स्य जोड, तुळशीची माळ, सहा पदरी जानवं, लहान मोठ्या शिरपेच राखी, तसंच श्री रुक्मिणी मातेस सोन्याचा मुकुट, वाक्या जोड, तोडे जोड, तानवड जोड, चिंचपेटी तांबडी, जवमणी पदक, जवेच्या माळा, लक्ष्मीहार, मोहरांची माळ, पुतळ्यांची माळ, हायकोल, सरी, कंबरपट्टा इत्यादी अलंकार परिधान करण्यात आल्याची माहिती त्या मंदिराच्या समितीचे प्रभारी व्यवस्थापक राजेंद्र सुभेदार यांनी दिली आहे. नागपूरच्या कोराडी येथील महालक्ष्मी मंदिराजवळ मोठी दुर्घटना घडली आहे. मंदिराच्या गेट क्रमांक चार जवळ सुरू असलेल्या गेट बांधकामादरम्यान स्लॅब टाकण्याचं काम सुरू असतानाच अचानक स्लॅब खाली कोसळला. या घटनेत सतरा मजदूर जखमी झाले असून त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. दुर्घटनेची माहिती मिळताच पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तत्काळ मदत कार्य सुरू करण्याचे आदेश दिले. तर जिल्हाधिकारी विपिन इटनकर यांनी घटनास्थळी पाहणी करून बचाव कार्याची गती देखील वाढवली आहे.
नाही, अ, मी पालकमंत्री महोदयांच्या अ, संपर्कामध्ये आहे. त्यांचा दोन तीन वेळा मला फोन आला आणि सगळ्या प्रिकॉशन्स आपण घेतलेले आहे. आणि जे अफवा आहे चालू आहे की एवढे लोक दबून मेले, असं काहीच त्याच्यामध्ये नाही आहे. जवळपास सतरा लोकांना आपण हॉस्पिटलला हलवलं आहे. ते मायनर म्हणजे मायनर इंजुरी त्यांना झालेली आहे. काही लोकांना नंदिनी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे, काही लोकांना मॅक्समध्ये आपण शिफ्ट केलेलं आहे. आणि आपण बघत असाल मागे एन डी आर एफची टीम, पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, सगळं ते जे प्रोटोकॉल आहे, एका डिझास्टर झाल्यावर कसं प्रोटोकॉल असेल त्या हिशोबाने आपण ते अ, अ, मलबा काढण्याचं काम आपण करत आहोत. सध्या कसलंही पॅनिक करण्याची पॅनिक करण्याची गरज नाही आहे.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन.
अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची अत्यंत धक्कादायक बातमी आहे. सासरच्या छळाला कंटाळून एका चोवीस वर्षीय विवाहितेने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही दुर्दैवी घटना पुण्याच्या फुरसुंगी येथे घडली आहे. या प्रकरणी पतीसह सासरच्या नातेवाईकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सीमा अक्षय राखपसरे असं या आत्महत्या केलेल्या महिलेचं नाव असून काही महिन्यांपूर्वीच तिचा विवाह झाला होता. तर लग्नानंतर पती अक्षय आणि सासरच्या मंडळींनी तिला माहेरहून पैसे आणण्यासाठी मानसिक व शारीरिक त्रास द्यायला सुरुवात केली. याच त्रासाला कंटाळून तिने जीवन संपवलंय. तर या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करतायत. मागील काही वर्षांपासून भंडारामध्ये दोन गटात अस्तित्वाची लढाई सुरू होती आणि त्यातूनच दोघांवर धारदार शस्त्राने हल्ला करून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. ही घटना भंडारात रात्री नऊ वाजताच्या सुमारास घडली आहे. वसीम उर्फ टिंकू खान आणि शशांक गजभी अशी मृत व्यक्तींची नाव आहे. टिंकू खान हे त्यांच्या मुस्लिम लायब्ररी चौकातील कार्यालयात बसले असताना हल्लेखोरांशी त्यांचा वाद झाला आणि त्यातूनच ही हत्या घडल्याची माहिती समोर आली आहे. टिंकू खान आणि हल्लेखोरांमध्ये मागील काही वर्षांपासून भंडाऱ्यात वाद चालू होता आणि त्यातूनच ही घटना घडली आहे. बीडच्या माजलगाव तालुक्यात गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे शेतात पाणी साचून राहिलं असून पाण्याचा निचरा न झाल्याने विशेषतः कपाशी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. काही ठिकाणी पिकं पूर्णपणे पाण्यात बुडल्याने ती कुजण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळलंय. तरी पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
आज माझ्या कोथरूड गावातील माझ्या शेतातील हे दृश्य आहे. गेले चार दिवस झालं सतत पाऊस, ढगफुटीसारखा पाऊस अक्षरशः ह्या आमच्या शिवारात ह्या भागात कोसळत आहे. यामुळे आमच्या शेतात अक्षरशः पाणीच पाणी झालेलं आहे आणि सोयाबीन, कापूस आमचं सगळं पीक गेलेलं आहे. तरी आम्हाला शासनामार्फत मदतीची गरज आहे. हे बघा आमच्या शेतातील सगळं दृश्य, कापूस गेलेला आहे, सोयाबीन गेलेली, तिकडं पाणीच पाणी, सगळीकडे पाणी, शेताच्या बाहेर निघत नाही. दोन तीन घंट्याला ढगफुटीसारखा अक्षरशः पाऊस धो धो पडत आहे आमच्या गावात.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.